नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Maval न्यूजच्या स्क्रीनवर आपण हे जे अतिक्रमणे पाहत आहात, हे अतिक्रमणे आहेत मावळमधील समृद्ध बाजारपेठ म्हणून गणल्या जाणाऱ्या कामशेतच्या व्यापारी पेठेतील अतिक्रमणे. सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्ये अर्थात PWDच्या जागेत स्वतःची टपरी दुकाने थाटून आणि त्याचे भाडे खाऊन कामशेतमध्ये सरकारच्या जागेवर अतिक्रमण करून अतिक्रमणाचे भाडे खाण्याचा धंदा खूप जोरात वाढला आहे. विशेष म्हणजे मोठमोठे राजकीय नेते आणि लोकप्रतिनिधींच्या इमारती आणि बिल्डिंग्स या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर उभ्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थात PWDची कामशेत शहरात मोठ्या प्रमाणावर जागा आहे. कामशेतमधील प्रसिद्ध असलेल्या शायरीपासून ते कामशेतच्या पोलीस स्टेशनपर्यंत आणि कामशेतच्या रेल्वे स्टेशनपासून थेट पवनानगरपर्यंत अशी विस्तीर्ण जागा इतरत्र कुठेही नाही. मात्र या जागेचा सरळ सरळ फायदा घेत अनेक व्यापाऱ्यांनी छोट्या छोट्या टपऱ्या टाकून शहरात अतिक्रमणं वाढवली आणि या अतिक्रमणांचे भाडे अक्षरशः हे व्यापारी खाताना दिसत आहेत. कुठल्याही गोरगरिबाने या ठिकाणी मुक्तपणे व्यवसाय किंवा उद्योगधंदा करावा यासाठी समृद्ध असणारी ही बाजारपेठ, मात्र येथील मोठे धनिक व्यापारी छोट्या छोट्या टपऱ्या टाकून त्या 10-20 हजार 15 हजार रुपयांनी इतर छोट्या व्यापाऱ्यांना भाड्याने देतात आणि भाड्याने दिलेल्या या टपऱ्या शासकीय जागेत असूनसुद्धा त्याचे भाडे हे व्यापारी राजरोसपणे खात आहेत. त्यामुळे शहरात असलेल्या या छोट्या छोट्या टपऱ्यांचं सर्वेक्षण करून सार्वजनिक बांधकाम विभागाने या टपऱ्या कायम कराव्यात किंवा या ठिकाणी कायमस्वरूपी स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल यासाठी या टपऱ्यांचे भाडे स्वतः PWDने घ्यावे अशा प्रकारची मागणी करणारा एक वर्ग कामशेत शहर आणि परिसरात तयार होत आहे. तर अनेक व्यापाऱ्यांच्या मते या सगळ्या टपऱ्यांवर आणि इतर अतिक्रमणांवर कारवाई झाली पाहिजे अशी ही मागणी जोर धरत आहे. मात्र अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कारवाई करताना आपल्या जवळचा कोण, ओळखीचा कोण आणि आपल्या विचाराचा कोण असा विचार करून आपल्या जवळीच असणाऱ्या व्यक्तींवर कधीही अतिक्रमणाची जास्त कारवाई होऊ दिली नाही. इतरांची मात्र मोठमोठी दुकाने जमीनदोस्त केल्याची उदाहरणं कामशेत शहरामध्ये घडलेली आहेत. शहराच्या मध्यवर्ती चौकात असलेला शिवाजी चौक, या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बेकायदेशीर वाहनतळ पूर्णपणे बेकायदेशीर बनला आहे. कुठलाही व्यक्ती येतो, येथे गाडी पार्क करतो आणि निघून जातो. येथे पोलिसांच्या कॅमेऱ्याची जरी याच्यावर नजर असली तरीही शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे धोकादायक आहे. मागच्या काही दिवसापूर्वी अनेक अतिरेकी संघटनांनी कामशेत शहराच्या भोवती रेकी केल्याचे सुद्धा उदाहरणं समोर आली होती आणि अनेक वृत्तपत्रांनी त्याबद्दलच्या बातम्यासुद्धा छापल्या होत्या. पुणे ग्रामीण पोलिसांनी याबाबतचा छडासुद्धा लावला होता. मात्र अशा सर्व गोष्टींची पार्श्वभूमी असतानासुद्धा कामशेतच्या मध्यवर्ती चौकामध्ये कुणीही कुठूनही येतो, गाडी पार्क करतो आणि निघून जातो. असे असताना शहराच्या सुरक्षिततेचे काय, असा प्रश्नसुद्धा सजग नागरिक विचारत आहे. कामशेत शहरामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग्स, इमारत आपण ज्या पाहतात या इमारती अक्षरशः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गटारांवर उभ्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाची गटारे या इमारतीच्या दोन्ही बाजूंना, इमारतींच्या दोन्ही बाजूंना आहेत. रस्त्याच्या मध्यापासून ठराविक अंतर डावीकडे आणि रस्त्याच्या मध्यापासून ठराविक अंतर उजवीकडे असणारी ही अतिक्रमणे दिवसेंदिवस वाढत आहेत. आणि विशेष म्हणजे सर्वांना याबाबत खेद वाटत आहे की अनेक मोठे मोठे व्यापारी कामशेतच्या बाजारपेठेमध्ये लाखो रुपयाचा गल्ला करूनसुद्धा 5 ते 10 हजार रुपयासाठी एखाद्या छोट्या गरीब व्यापाऱ्याकडून टपरी टाकून त्याच्या टपरीचे भाडे वसूल करतात आणि अशा प्रकारे भाडे वसुली करून एकेका व्यापाऱ्याने 5-5, 10-10 टपऱ्या या कामशेत शहराच्या मध्यवर्ती PWDच्या रस्त्याच्या कडेला घातल्याने त्याचे भाडे मात्र लाखोच्या घरामध्ये आयते या व्यापाऱ्यांना खायला मिळते आहे. कामशेतच्या शिवाजी चौकातून नाणे रोडकडे जाताना, नाणे रोडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकाकडून रेल्वे स्टेशनकडे जाताना मोठ्या प्रमाणावर विस्तीर्ण अशी अतिक्रमणं झालेली आपल्याला पाहायला मिळतात. कामशेतच्या मुख्य चौकापासून रेल्वे स्टेशनकडे जाताना रेल्वे स्टेशनकडील रिक्षा स्टँडच्या जवळून जी अतिक्रमणे जातात त्या अतिक्रमणांची सुद्धा कारवाई होऊन पुन्हा व्यापाऱ्यांनी आपले ओटे आणि गोठे कट्टे वाढवल्याने पुन्हा अतिक्रमणे वाढली आहेत. आपल्या दुकानाचे बोर्ड लावण्यासाठी, दुकानांच्या जाहिराती करण्यासाठी अनेक व्यापाऱ्यांनी मागच्या वेळी अतिक्रमण कारवाईनंतर पुन्हा बांधकामे केली. पुन्हा रस्त्याला टच त्यांनी स्वतःचे छोटे छोटे रोड रस्ते तयार करून घेतले आणि त्यामुळे दिवसेंदिवस ही अतिक्रमणे वाढली. अनेकांनी ह्या अतिक्रमणांमध्ये छोट्या छोट्या टपऱ्या टाकल्या आणि ह्या छोट्या टपऱ्यांचं सर्रासपणे भाडं घेतलं जात आहे. अनेक मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांची दुकाने यामुळे बंद पडली आहेत आणि त्यामुळे कामशेतचे अतिक्रमणे हा खूप मोठा चिंतेचा विषय बनला आहे. या अतिक्रमणांमुळे शहराची वाहतूक कोंडी तर दररोज होतेच होते, मात्र स्थानिकांना रोजगार न मिळता अनेक परप्रांतीयांना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या टपऱ्यांच्या माध्यमातून रोजगार मिळत आहे आणि या टपऱ्यांचे भाडे मोठे व्यापारी आणि कामशेतमधील काही प्रतिष्ठित राजकीय व्यक्ती भाडे फुकट खाताना दिसत आहेत. हा सर्व प्रकार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात आलेला असून 2000हून अधिक अतिक्रमणं कामशेत शहरात असून या सर्व अतिक्रमणांवर कारवाई करून त्यावर कायमस्वरूपी बुलडोझर फिरवावा अशा प्रकारची मागणी होत आहे. यामुळे शहराची वाहतूक कोंडी कमी होईल आणि पोलीस यंत्रणेवर येणारा ताणसुद्धा कमी होईल. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकी कोणती भूमिका घेणार आणि कामशेतमध्ये टपऱ्यांचे भाडे खाण्याचा हा जो प्रकार सुरू आहे हा प्रकार कधी थांबणार अशा प्रकारचा सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे. PWDची अतिक्रमणे आणि विविध प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष बांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.